कोकण कोकण म्हणजे फक्त अथांग निळाशार समुद्र, स्वच्छ व सुंदर समुद्रकिनारे, हिरवाईने नटलेली गावे, निसर्गरम्य परिसर आणि नारळी पोफळीच्या बागा एवढंच नव्हे तर कोकणाची खरी ओळख म्हणजे कोकणकरांनी आपल्या पूर्वजांकडून वारसा हक्काने मिळवलेल्या परंपरा व संस्कृती होय. आणि याचीच एक बाजू म्हणजे कोकणातील गणेशोत्सव, शिमगा उत्सव, गावातील जत्रा, सप्ताह व लोककला होय. तर याची दुसरी बाजू म्हणजे कोकणातील प्राचीन व जुने मंदिरे. ही मंदिरे खूप सुंदर व त्याची रचना त्याहून अद्भुत. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशाच एका सुंदर निसर्गरम्य आणि रहस्यमय मंदिराला भेट देणार आहोत. या मंदिरातील देवीची मूर्ती ही वारुळाच्या स्वरूपात असून ही मूर्ती एक स्वयंभू मूर्ती आहे. मित्रांनो, आपल्या संत मंडळीने सांगून गेले आहे की परमेश्वर हा सृष्टीच्या चराचरात वसलेला आहे. जळी, स्थळी, काष्टी आणि पाषाणी तो भगवंत वसलेला आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे हे मंदिर होय. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हे मंदिर कोकणामध्ये नक्की कुठे आहे आणि या मंदिराचा इतिहास काय ते सर्व जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या मी आहे वेंगुर्ला तालुक्यामध्ये आणि वेंगुर्ला तालुक्यातील खाजनादेवी मंदिरामध्ये मी दर्शनासाठी आलो होतो. दर्शनासाठी आल्यानंतर इथले जे गुरुजी आहे, बर्वे गुरुजी, त्या गुरुजींनी सांगितलं की या मंदिरापासून हार्डली एक ते दोन किलोमीटर अंतरावर श्री भूमिकादेवी मंदिर आहे आणि हे जे मंदिर आहे ते अपूर्ण वारुळामध्ये आणि हे जे वारुळ वारुळ आहे ते वाढती नाही आणि ते कमी होत नाही आणि नवसाला पावणार अशी ही भूमिकादेवी मातेचे हे मंदिर आहे. तर हे ऐकल्यानंतर मी सुद्धा खूप उत्सुक झालो या मंदिरामध्ये जाण्यासाठी आणि आता आपण बर्वे गुरुजींसोबत या मंदिरामध्ये जाणार आहे आणि या मंदिराचा पूर्ण इतिहास जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण तुम्ही जर जेवढा मला सपोर्ट कराल, एवढा लाईक शेअर कराल, तेवढे मला सुद्धा नवीन व्हिडिओ करण्यासाठी एक नवीन प्रेरणा भेटेल, कारण तुमची साथ हे मला नवीन व्हिडिओसाठी एक करण्यासाठी एक प्रेरणा भेटणार आहे. तर जास्त टाईम घेत नाही, आता आपण जाऊया श्री भूमिकादेवी मंदिरापाशी.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो मंदिरापाशी आणि माझ्या समोरच हे मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. इथं पहिले आपण आपली गाडी पार्क केले आणि हे सुंदर असं मंदिर. आणि मित्रांनो, आता आपण जाऊया आतमध्ये मंदिरापाशी. खूप सुंदर असं मंदिर आणि तेवढंच प्रसन्न आणि निसर्गरम्य असं वातावरण. देवी पूर्वेचा अधिकारी म्हणून हे एक मंदिर आहे, छोटं मंदिर आहे. आता आपण जाऊया मुख्य मंदिरापाशी. खूप भव्य आणि दिव्य असं मंदिर आहे आणि मंदिराची रचना सुद्धा खूप सुंदर आहे मित्रांनो.
श्री भूमिकादेवी मंदिर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील अंसुरपाल या निसर्गरम्य सुंदर अशा गावी वसलेले आहे. हे मंदिर वेंगुर्ला तालुक्यापासून अंदाजे बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जायचे असल्यास एस टी महामंडळाच्या लाल परीने वेंगुर्ला तालुक्यापासून तुम्ही जाऊ शकता, परंतु एस टी महामंडळाच्या बसेस या ठराविक वेळेला असल्याने या ठिकाणी शक्यतो खाजगी वाहनाने जाणे अत्यंत योग्य व उत्तम राहील. हे मंदिर अतिशय सुंदर व प्रशस्त असे असून मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर, रमणीय व निसर्गरम्य असा आहे. मित्रांनो, हे मंदिर खूप सुंदर असून या मंदिराला तिन्ही बाजूने प्रवेशद्वार आहे. या मंदिराचे बांधकाम आज रोजी नवीन असले तरी कोकणातील जुन्या मंदिराची शैली व बांधकाम कला या मंदिराच्या बांधकामातून आपल्याला हमखास दिसून येते.
मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाची मूर्ती आपल्याला दिसून येते. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच आपल्याला एक प्रशस्त व लांब सडक असे सभागृह बघायला मिळते. या सभागृहामध्ये नक्षीकाम केलेले खांब सुद्धा आपल्याला दिसून येतात. तसेच सभागृहाच्या वरील बाजूस सुंदर व कोरीव असे नक्षीकाम केलेले आहे. या सभागृहाच्या दोन्ही बाजूला भक्तांना बसण्यासाठी उत्तम अशी बसण्याची सोय केलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बसून आपण या निसर्गरम्य सौंदर्याचा व या आध्यात्मिक आनंदाचा मनमुराद आनंद घेऊ शकतो. आतील सभागृहातील प्रवेशद्वार हा लाकडी स्वरूपाचा असून प्रवेशद्वाराच्या वर आपल्याला देवी महालक्ष्मीची लाकडामध्ये कोरलेली सुंदर व सुबक मूर्ती दिसून येते. आतील सभागृहामध्ये प्रवेश करतात आपल्याला श्रीदेव रवलनाथ, भूतनाथ आणि आई पावनाई यांची तरंग आणि त्यासोबत मूर्ती आणि हाताचे आपल्याला दर्शन घडते. मित्रांनो, मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर आपल्याला निद्रा अवस्थेतील श्री हरी विष्णू आणि आई लक्ष्मी यांची लाकडामध्ये कोरलेली सुंदर व आकर्षक अशी मूर्ती आपल्याला बघायला मिळते. मुख्य गाभाऱ्यातून आत प्रवेश करतात आपल्याला वारुळा स्वरूपात असलेले श्री आई भूमिका देवीच्या तेजस्वी रूपाचे दर्शन घडते. आईचे ते सुंदर व तेजस्वी रूप पाहून काही क्षण मी स्वतःला हरवून बसलो होतो. मित्रांनो, माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच अशा स्वरूपात परमेश्वराचे रूप पाहत होतो. ते रूप पाहिल्यानंतर मला आपल्या संत मंडळीने सांगितलेले शब्द आठवले. परमेश्वर हा सृष्टीच्या चराचरात वसलेला आहे. जली, स्थली, काष्टी आणि पाषाणी त्याचे अस्तित्व आहे. आणि याचे उत्तम उदाहरण म्हणजे कोकणातील श्री आई भूमिका देवीचे हे सुंदर मंदिर होय. तर मित्रांनो, तुम्ही कोकणात आल्यास आणि खास करून वेंगुर्ल्यामध्ये आल्यास नक्की या मंदिराला भेट द्या. श्री आई भूमिका देवीचे हे तेजस्वी रूप पाहून तुम्ही सुद्धा काही क्षण भारावून जाल आणि स्वतःला हरवून बसाल, ही माझी खात्री आहे.
तर मित्रांनो, आपण गेलो होतो खाजनादेवी मंदिरात आणि तिथं आपल्याला हे गुरुजी भेटले आणि गुरुजींनी आपल्याला या मंदिराचं सांगितलं की महि महात्मा काय आहे आणि गुरुजी आपल्या आता या मंदिराबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे.
या देवीचं नाव भूमिका देवी म्हणजे कसं होतं, हे हे अगोदर देऊळ नव्हतं इथे, मा आमचे मानकरी राऊळ म्हणून होते, ते पूजा नवीन पूजा करत. इथे जवळ नव्हता, ते सत्य राय म्हणून होते, तिथे ते रोज पूजेला जात होते.
हं.
पण ते काय कालांतर वयोवृद्ध झाल्यानंतर त्यांना तिथे जाणं शक्य नव्हतं रावळांना. ते जाण्याचं ते काय म्हटलं नाही, आई तुझी मा सेवा आता मी करू शकत नाही, माझं वय झालं. तेव्हा त्याच्या स्वप्नात जाऊन काय सांगितलं नाही, अमक्या ठिकाणी वाळू आहे, तिथे मी आहे, तिथे तू पूजा कर. ती झाल्यानंतर दुसऱ्या बघितलं त्याने आणि अशी मिठी मारली आणि मिठी मारल्यामुळे मिठी वाळू हे झालं, तेव्हा ते वाळू राहिलं.
हं.
मिठी मारल्यानंतर वाळू पुढे वाळू बंद झालं. त्यानंतर ती तिथे पूजा करून चालू चालू झाली. ती ओली असल्यामुळे नंतर मंदिर बांधलं, त्याची आज प्रसिद्धी पुढे पुढे चालू झाली. ती पूजा कशी, अगोदर राऊळ कुटुंब होतं, राऊळ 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 ती त्याची सेवा वगैरे सगळ्या काम करत होते.
राहुल. हां.
नंतर ते त्यांचं कुटुंब संपलं.
हं.
आता आमच्या मानकरी इथं मानकरी गावडे वगैरे आहेत, त्या गावडे समाजाने ही पूजा वगैरे आमच्या दिलेली आहे. आता आम्ही पूजा करतो. बाकीचं काम गावडे आहेत ते बाकी मानाचे काम करतात. इथे मानकरी असतात, राऊळ, घाडी, गावघरावरचे दांडेकरी, देवी समाज हा इथं साफसफाई काम करतो.
हं. हं.
आणि ही सध्या आम्ही पूजा आम्ही करतो. इथे हा दरवर्षी मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला मा जत्रा असते ते. आणि आता या तारखेप्रमाणे सव्वीस एप्रिलला वाढदिवस, दसऱ्याचे कार्यक्रम दहा दिवस भरपूर असतात, उत्सव असतो.
उत्सव असतो. घटस
दसरा, कोजागिरी पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा, रामनवमी, हनुमान जयंती, सप्ताह श्रावण महिन्यात. हे सप्ताह म्हणजे श्रावण महिन्यात कृष्ण प्रतिभेला सुरुवात होतो.
हं.
सा सात दिवस म्हणजे फक्त सात पाराचा म्हणजे दीड दिवस असतो.
आणि उत्सव जोरात असेल एकदम.
उत्सव असतो.
आणि ती मूर्ती तेवढीच राहते की?
आता या भूमिका म्हणते म्हणतो ना, तिची उंची वाढतही नाही आणि कमी होत नाही, एक वैशिष्ट्य आहे.
हां, कमी बी होत नाही. हां, आहे तेवढीच.
आहे तेवढीच.
अजून तुम्ही काय सांगणार का मंदिराबद्दल?
काय हे सांगितलं तर आणि विशेष बाकी काय नाही.
आणि नवसाला पावणारी आहे.
न पावणारी अजूनपर्यंत पावणारी आहे.
नवसाला पावणार.
हां.
आपली जर श्रद्धा असेल
हो.
हां.
तर काम. आता मी मोठं मला सांगत नाही, इथं मी मी खूप वर्ष, मी आता मला इथे चाळीस वर्ष आली, माझं घर तिकडे आहे.
हं.
इथे आल्यानंतर मी सेवा करतो.
हं.
मी रोज सकाळी झाडू स्वतः मी मारतो,
हं.
हो.
माझं काम नाही ते, पण मला पण माझा इथे राहिल्यापासून काही अनेक सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या माझ्या मताप्रमाणे.
हं. हं. एक आत्मिक समाधान भेटतं इथं आल्यावर,
आत्मीय माझ्या
ना आत्म्याला सांभाळ.
मनाला एकदम शांती भेटते.
मला जे काही पद सरपंच पद मिळायचं इथे मला मिळालं, तिच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
हां, बरोबर.
आम्ही विश्वासाने वावरतो तिच्या आईचं सेवा.
ते ना आतमध्ये गाभाऱ्यामध्ये गेल्यावर एकदम शांतता, एकदम म्हणजे असं वाटतं की कुठे एकदम प्रसन्न, एकदम
हां
मी आता मला
हां,
आनंद.
मला एक दीड तास लागतो रोज तुझ्या स्वच्छ करायला.
बरोबर.
हां.
सकाळी पाच पा सकाळी पाचला पाच पाच साडेपाचला ते येणार.
मला कोण सांगितलं नाही हा झाडू, पण माझ्या मनात मारतो मी. पाच वाजता मी ते स्पीकर लावतो,
हं.
हो,
लाऊडस्पीकर आम्ही डोनेट केलेलं आहे, मी लावतो.
हं.
पाच वाजता, रोज पाच वाजता.
मस्त माहिती काय सांगितली आता, धन्यवाद. तुमच्यामुळे मला एक नवीन मंदिर बघायला भेटलं.
हे म्हणून सांगितलं नाही, ह्याची माहिती येणार नसते तुम्ही
हां हां हां.
नाही नाही नाही, माहिती नसणार.
नव्हतं माहिती
म्हणून सांगतो मंदिर आहे. मी
बरोबर.
तर आम्ही ती
आम्ही
तिथे आलेले
तिथूनच. हां
तिथे लोकांना सांगतो इथे मंदिर आहे, येऊन बघा.
हां
बघा,
बघितल्यानंतर पुन्हा मी इथे येणार.
हां
येतात परत.
या दसऱ्याला कार्यक्रम असतो, दसऱ्यात मी या किंवा दसऱ्याला दसऱ्याला बरं असतं वातावरण जरा शांत
हां.
दसऱ्याला या, जत्रेला या.
आहे.
दसऱ्या जत्रेला बघू.
हो या.
हं.
मित्रांनो, आता आपण या मंदिराची दंतकथा आपल्या भाषेत जाणून घेऊया. कोकणामध्ये श्री आई भूमिका देवीला कोणी नागी स्वरूपात, कोणी सातेरी देवी तर कोणी आई भूमिका देवी या स्वरूपात तिचे पूजन केले जाते. आज ज्या ठिकाणी हे मंदिर आहे त्या गावात फार वर्षापूर्वी एक भक्त राहत होता. हा भक्त श्री आई सातेरी देवीची पूजा अर्चना करण्यासाठी नित्य नियमाने गावापासून फार दूरवर जात असे. पण पुढे कालांतराने त्या भक्ताला वयोमानाप्रमाणे पूजा अर्चना करण्यासाठी जाणे शक्य होत नसल्याने त्याने देवी साकडे घातले की आई, मी तुझी पूजा अर्चना करण्यासाठी आता येऊ शकत नाही. यावर आईने त्या भक्ताला स्वप्नामध्ये दृष्टांत दिला की मी अमुक या ठिकाणी वारुळा स्वरूपात प्रकट आहे, तिथे जाऊन तू माझी पूजा अर्चना कर. देवीच्या दृष्टांतानुसार दुसऱ्या दिवशी तो भक्त त्या ठिकाणी गेला असता त्याला तिथं वारुळा स्वरूपात आई भूमिका देवीचे साक्षात दर्शन झाले. ज्याप्रमाणे एक बाल आईच्या विरहाने व्याकुल होतो, त्याचप्रमाणे तो भक्त आईच्या दर्शनाअभावी व्याकुल झाला होता. ज्या क्षणी त्या भक्ताला त्या वारुळा स्वरूपात आईचे साक्षात दर्शन झाले. त्या क्षणी त्या भक्ताने त्या वारुळाला मिठी मारली आणि ही मिठी मारताच त्या वारुळाची उंची वाढायची बंद झाली. मित्रांनो, आज ही आई भूमिका देवीची मूर्ती वारुळा स्वरूपात असली तरी त्याची उंची वाढत देखील नाही व कमी देखील होत नाही. एक दैवी चमत्कार इथं आपल्याला साक्षात पाहायला भेटतो. मित्रांनो, मी देखील आई भूमिका देवीचे ते तेजस्वी रूप पाहून काही क्षणापुरती एकदम स्तब्ध झालो होतो. तर तुम्ही देखील या मंदिराला नक्की भेट द्या.
मित्रांनो, आता आपण काही ड्रोन शॉट घेऊया आणि ड्रोन शॉटच्या माध्यमातून इथून इथला पूर्ण निसर्गरम्य परिसर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहोत.
श्री आई भूमिका देवीचे उत्तम असे दर्शन झाल्यानंतर मी मुख्य गाभाऱ्याला लागून असलेल्या श्री देव बाराचा पूर्वज या मंदिरात दर्शनासाठी गेलो. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच आपल्याला पाषाण स्वरूपातील घोड्यावर स्वार असलेल्या श्री देवाचे दर्शन घडते. देवाची मूर्ती ही खूप सुंदर व पाषाण स्वरूपातील असून खूप रेखीव अशी मूर्ती आहे. या मूर्ती शेजारी आपल्याला इतर देवदेवतांचे पाषाण स्वरूपातील छोट्या मूर्त्या देखील बघायला मिळतात.
तर मित्रांनो, श्री आई भूमिका देवी ही येथील गावकऱ्यांचे ग्रामदैवत आहे. हे एक जागृत देवस्थान आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे श्री आई भूमिका देवी ही येथील ग्रामस्थांचे रक्षण करते व आईच्या दारात भक्ती व श्रद्धेने आलेल्या प्रत्येक भक्ताच्या मनातील इच्छा पूर्ण होते. अशी ही नवसाला पावणारी दैवत आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील वेंगुर्ल्यामध्ये आल्यास नक्की या सुंदर मंदिराला भेट द्या. ते आल्यावर तुम्हाला एक मानसिक व आत्मिक समाधान भेटेल याची मी शाश्वती देतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच संपत आहोत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तसेच आपल्या या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा व या निसर्गरम्य स्वर्गीय कोकणाचा आनंद घ्या. जय शिवराय, जय शंभूराज.